धिकिट तागेन धा धा
धा धिकिट धागे त्रक धिकिट तागेन धागे त्रक धिकिट तागेन धा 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 धिकिट धागे त्रक धिकिट तागेन धागे त्रक धिकिट तागेन धा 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 धिकिट धागे त्रक धिकिट धा गे त्रक धिकिट धा गे त्रक धिकिट धा.
हॅलो, आता गुरुजींचं घ्या.
आ आ आ रे रे ना रे ना आ आ आ
चला कुंदनजी,
ओके.
धन्यवाद.
टाळाला.
रामकृष्ण हरी. धर्म जागरण महोत्सव गोवेली या ठिकाणी आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी ताल विकास वारकरी गुरुकुल त्र्यंबकेश्वर येथील हे या ठिकाणी हे सर्व मृदंग वादक आहेत. आपल्या टाळ्या आणि आपले कृपादृष्टी यांच्यावर राहिली तर यांना ऊर्जा मिळेल.
म्हणून रामकृष्ण हरी आस नवचैतन्याची ही एक छोटीशी संकल्पना तालयोगी पंडित सूर्यजी तळवलकर गुरुजी यांच्या आशीर्वादाने सुचली आहे. आणि या ठिकाणी आदरणीय भगुरे गुरुजी, जोरदार टाळ्या वाजवायच्या गुरुजींसाठी. आदरणीय कुंदनजी, टाळ्या परत. या ठिकाणी हे ह्या भजनाला, रामकृष्ण हरी भजनाला स्वरबद्ध करतील. परंपरा आणि नवता, पारंपरिक जे रामकृष्ण हरी भजन आपण सर्वच वाजवतो वारकरी, ते भजन, ते बोल आणि त्याच्यामध्ये नवता म्हणजे नवीन क्लासिकलचा त्याच्यामध्ये एक टच देऊन आपण थोडासा एक वेगळा प्रयत्न केलेला आहे.
वा.
त्यासाठी आपले सर्वांचे आशीर्वाद. मी सर्व साधू संतांच्या चरणावर नतमस्तक होतो. आदरणीय वारिंगे बाबा, आमचे केने महाराज, आपण सर्व या सप्ताहाचे जी समिती आहे यांच्या चरणावर नतमस्तक होतो, धन्यवाद देतो. आम्हाला या ठिकाणी संधी दिली आणि गुरुजींना विनंती करतो. रामकृष्ण.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासे. आ आ
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय राम राम कृष्ण हरी
जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी।
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी
हरी जय जय राम राम कृष्ण
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम
जय राम
राम कृष्ण हरी
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम
राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरी हरी जय राम राम कृष्ण राम कृष्ण हरी
हरी जय जय राम. राम कृष्ण
Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Ram Krishna Ram Krishna Hari Hari Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Ram Krishna Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Ram Krishna Hari Jai Jai Ram Ram Krishna Hari Jai Ram Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Krishna Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Jai Jai Ram Ram Krishna Hari Hari Jai Jai Ram Ram Krishna Hari Jai Jai Ram Ram Krishna Hari.
Ram Krishna. Hari Jai Jai Ram Ram Krishna Hari Hari Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram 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 Jai Jai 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 Ram Ram Krishna Hare Ram Krishna Hari Jai Jai Ram.
जय जय राम राम जय जय राम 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 जय जय राम जय जय राम जय जय राम राम हरि जय जय राम राम जय जय राम राम कृष्ण हरी हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम
हरी जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम।
कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण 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 हरे जय जय
जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण
जय जय राम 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 कृष्ण जय
जय जय राम कृष्ण हरे जय
हॅलो, धन्यवाद. आवाज हॅलो, सर्वांचे धन्यवाद. ह्या विद्यार्थ्यांना आपले आशीर्वाद, प्रेम यांच्या पाठीशी ठेवा आणि या ठिकाणी आम्हाला संधी दिली म्हणून धर्मजागरण महोत्सव या सर्व समितीचे आभार व्यक्त करतो. विशेष करून आदरणीय विश्वनाथजी महाराज वारिंगे बाबा, स्वागताध्यक्ष कपिलजी मोरेश्वर पाटील साहेब आणि सर्व वारकरी बांधव, आपणा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला समजले असेल की नाही, एवढे सगळे माईक, वीस पंचवीस माईक इतके चांगल्या पद्धतीने ऑपरेट करून इतका स्वच्छ आवाज आपल्यापर्यंत ज्यांनी पोहोचवला ते नंदूभाऊ साऊंड यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांना सोबत घेऊन चालण्यासाठी आदरणीय महेश्वरजी भगुरे गुरुजी आणि कुंदनजी यांच्यासाठी जोरदार टाळ्या. रामकृष्ण.
धन्यवाद. तालविकास या संपूर्ण माध्यमातून महाराष्ट्रभर मृदंगाचा जो ठेवा आपल्या वाट्याला आलेला आहे, परमेश्वराच्या कृपेने आपण त्याची जोपासना करत आहात आणि ईश्वर तुम्हाला नक्कीच या, या पाठीमागं बळ देतोच आणि देणार राहणार आहे. आमच्या अनेक अनेक आपल्याला शुभेच्छा आहेतच. या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल आपलं मनापासून मी आभार मानतो. या ठिकाणी महंतांचे, साधूंचे पूजन.